Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बीड जवळील नारायणगड येथे मनोज जरांगे पाटील यांचा पहिला दसरा मेळावा होणार आहे. याच ठिकाणची पाहणी करण्याकरता पाटील नारायणगड येथे आले होते. या ठिकाणी 400 एकरमध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आली, तर उर्वरित जागेवर दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. मेळावा हा पूर्णपणे पारंपरिक असणार आहे. दसरा मेळावा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने त्याला हिंदू धर्मात महत्त्व आहे. दुःखाकडून सुख समृद्धीकडे जाण्याचा संदेश या दिवशी देण्यात येईल. गडाच्या सर्व मर्यादा पाळून यंदाचा दसरा मेळावा होणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पुसद वाशिम मार्गावरील खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सतरमाळा घाटात टोयोटा 4 चाकी वाहनाचा झाडाला आदळून भीषण अपघात झाला. या अपघातात जवळपास 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 6 जण गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती आहे. खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पुसद वाशिम मार्गावरील सत्तरमाळा घाटात नगर येथून 4 चाकी वाहनाने 8 प्रवासी प्रवास करत होते. ते वाशिम मार्गे पुसदकडे येत असताना चालकाला अचानक झोप लागल्याने हे 4 चाकी वाहन सागाच्या झाडाला आदळून भीषण अपघात झाला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्यातच आता भाजपाला मोठा धक्का बसला आहे. इंदापुरातील भाजपाचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी अखेर भाजपाला रामराम ठोकला आहे. हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. हर्षवर्धन पाटील यांनी हाती तुतारी घेतल्याने आता इंदापुरात भाजपाला मोठा खिंडर पडले आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. यंदा विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. त्यामुळे राजकीय घडामोडी या वेगाने घडत आहे. त्यातच आता मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध युक्त्या लढवल्या जात आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदे गटाचे नेते आणि मंत्री अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या मतदारसंघातील महिलांना साड्या वाटप केले होते. मात्र आता या साड्यांची महिलांनी होळी केली आहे. मराठा समाजातील महिला आणि गावकऱ्यांनी मिळून या साड्यांची होळी केली. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे पुढील वर्षी महाकुंभ होणार आहे. यासाठी उत्तर प्रदेश सरकारने आतापासूनच तयारीला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी रविवारी आढावा बैठक घेतली. या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी एक मोठा निर्णय घेतला आहे. महाकुंभ मेळ्यादरम्यान लाखो भाविकांच्या भावनांचा आदर करत प्रयागराजमध्ये मांस व मद्य विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे.
या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी महाकुंभाच्या तयारीसाठी मुदत ठरवून दिली आहे. त्यानुसार 10 डिसेंबरपर्यंत महाकुंभाची सर्व तयारी पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पश्चिम बंगालच्या कोलकात्यात काही दिवसांपूर्वी प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरची बलात्कारानंतर निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणाचे देशभरात पडसाद उमटले. आता राज्यात पुन्हा अशीच एक घटना घडली आहे. कुलतुली येथे 10 वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेनंतर मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पोलिसांना थेट अल्टिमेट दिला आहे. पोस्को कायद्याअंतर्गत आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून त्याला 3 महिन्यात फाशीची शिक्षा द्यावी असे ममता बॅनर्जी यांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत. भारत राष्ट्र समिती या तेलंगणामधील पक्षाची महाराष्ट्र शाखा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात विलीन करण्यात आली आहे. BRSचे महाराष्ट्र प्रभारी माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत तशी घोषणा रविवारी केली. मार्केट यार्ड येथील राष्ट्रवादीच्या कार्यालयात रविवारी दुपारी हा कार्यक्रम झाला. शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, हरिभाऊ राठोड, BRS पक्षाचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. भंडारा येथील पोलीस मुख्यालयातील चैतन्य ग्राउंड येथे जिल्हा प्रशासन व जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाच्या वतीने जिल्हास्तरीय महिला मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर मेळाव्याला जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार गावित गैरहजर असल्याने आमदार नरेंद्र भोंडेकर नाराज झाले व महिला मेळाव्याला मार्गदर्शन करताना त्यांनी खंत व्यक्त केली. परिणामी जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर जिल्ह्यातीलच पालकमंत्री करावा अशी भोंडेकरांनी भावना व्यक्त केली व पुढे बोलताना ते म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आयोजित कार्यक्रमातून स्त्री शक्तीचे दर्शन झाल्याचे सांगत ते म्हणाले, आपल्या भंडारा जिल्ह्यात क्षमतेची कुठलीही कमतरता नाही, फक्त महिलांना योग्य व्यासपीठ मिळणे आवश्यक असून संधी मिळाली की त्याचं सोनं करण्याची क्षमता महिलांमध्ये आहे. त्याकरता जिल्हास्तरावर ग्रामसंघ उभारण्याबाबत उपस्थितांना आश्वस्त केले. सदर आयोजित महिला मार्गदर्शन मेळाव्याला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. हे विशेष.
खूप सारे विषय होते. आज या ठिकाणी काही कारणास्तव पालकमंत्री साहेब येऊ शकले नाही. आमच्याशी त्यांचा बोलणं झाला. मी दरवेळेस सांगत असतो की जिल्ह्याचा पालकमंत्री असायला पाहिजे रे बाबा.
कारण हे असे छोट्या छोट्या गोष्टीसाठी प्रॉब्लेम होते, बरोबर आहे की नाही? तर नक्कीच आता आम्ही पालकमंत्री साहेब नाही आले तरी सांभाळून घेतो, पण भविष्यामध्ये आम्ही शिंदे सरकारना विनंती करून तुम्ही कोणालाही द्या, युतीमध्ये कोणालाही द्या, पण जिल्ह्याचा पालकमंत्री द्या, जेणेकरून आमचे छोटे छोटे खूप सारे आहेत, मग ते पुनर्वसनचे विषय असेल किंवा कुठलाही विषय असेल, पालकमंत्री जर जिल्ह्याचा असला तर जिल्हा अधिकारीच्या माध्यमांना खूप सारे आपल्याला प्रश्न सोडवता येतात, निर्णय घेता येते. म्हणून नक्कीच आपण आमच्या पाठीशी राहा, शासन तुमच्या पाठीशी आहे आणि शासन कुठेही हात आकुडता घेणार नाही.
जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या विधानसभेचा निकाल मंगळवारी लागणार आहे. मात्र एक्झिट पोलनुसार दोन्ही ठिकाणी भाजपाला झटका बसताना दिसत असून काँग्रेसचंच सरकार येणार असं एक्झिट पोलचे आकडे आहेत. सी वोटच्या एक्झिट पोलनुसार काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स सरकार येताना दिसत आहे. 40-48 जागा काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सला दाखवण्यात आले आहे, तर भाजपाला 27 ते 32 जागा मिळतील अशी शक्यता आहे. मेहबूब मुफ्तीच्या PDPला तर इतरांना 6 ते 11 मिळतील असा सी वोटचा अंदाज आहे. आज नांदेड शहरातील ITI corner येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार वतीने राज्य सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. यात महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला जात असून राज्यातील युवक बेरोजगार होत आहे. पीक विम्याचे पैसे अद्याप पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नाहीत, ते जमा व्हावेत यासह विविध धोरणांविरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.